राजस्थान, गुजरात, गोवा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या देशाच्या मध्य आणि पश्चिमेकडच्या राज्यांनी गेल्या दहा वर्षात भाजपाला दिलेलं पाठबळ महत्त्वाचं ठरलंय. या राज्यांमधल्या स्थितीचा हा संक्षिप्त आढावा.
लोकसभा निवडणुकीत भारताच्या पश्चिमेकडच्या म्हणजेच राजस्थान, गुजरात, गोवा अशा राज्यांनी गेल्या दहा वर्षात भाजपाला भक्कम साथ दिली आहे. तसंच हार्टलँड म्हणजेच मध्य भारतात असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड ही राज्यही भाजपाकडे झुकलेली आहेत. विधानसभा निवडणुकीत इथं सत्ताबदल होत असले तरीही लोकसभा निवडणुकीत गेल्या दहा वर्षात ही पाचही राज्य भाजपासाठी आश्वासक ठरली आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केलेल्या पंतप्रधान मोदी यांनी लोकसभेतही आपलं राज्य गुजरात आपल्याकडे भक्कम ठेवलं आहे. गेल्या दहा वर्षात गुजरातनं सगळ्या जागा भाजपाला दिल्या होत्या. गृहमंत्री अमित शहा इथं गांधीनगरमधून निवडणूक लढवत आहेत. राजकीयदृष्ट्या आता स्थिर असलेल्या गोवा या भाजपाशासित छोट्या राज्यात दक्षिण गोव्यात भाजपानं पल्लवी डेम्पे यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या निवडणुकीत इथल्या दोन्ही जागा भाजपाकडे गेल्या होत्या. दादरा नगर हवेलीच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर लढलेल्या कलाबेन डेलकर यांनी आता भाजपात प्रवेश करून उमेदवारी मिळवली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी राजस्थानमध्ये अशोक गेहलोत यांचं काँग्रेस सरकार असूनही सगळ्या पंचवीस जागा भाजपाला मिळाल्या होत्या. या विधानसभेत भाजपानं निवडणूक जिंकल्यानंतर भजनलाल शर्मा हे नवं नेतृत्व दिलं आहे. वसुंधरा राजे यांचा प्रभाव, भाजपानं नव्या चेहऱ्यांना दिलेली पसंती, तर दुसरीकडे अशोक गेहलोत आणि सचिन पायलट यांच्यातलं शीतयुद्ध या सगळ्याचे पडसाद या निवडणुकीत दिसतील. भारताचं हृदयस्थान असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळालं. सनातन धर्माचा अनादर, हिंदुत्व असे मुद्दे इथं प्रभावी ठरले होते. तर छत्तीसगडमधल्या महादेव ॲप घोटाळा प्रकरणी नाव आलेले काँग्रेसचे भूपेश बघेल यांनाही आपलं पद गमवावं लागलं. या दोन्ही राज्यात भाजपानं नव्या नेतृत्वाला संधी दिली आहे. मध्य प्रदेशात शिवराजसिंह चौहान तर छत्तीसगडमध्ये भूपेश बघेल असे दोन्ही माजी मुख्यमंत्री यावेळी लोकसभा निवडणुकीत उभे आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाची साथ देणारी ही दोन्ही राज्य यंदा कुणाला कौल देतात याची उत्सुकता आहे. या पाचही राज्यात भाजपा आणि काँग्रेस अशी थेट लढत होत असते आणि यंदाही इंडी आघाडी असली तरीही काँग्रेस विरुद्ध भाजपा असंच चित्र आहे. विकासाचं राजकारण, डबल इंजिनचं सरकार, हिंदुत्व असे मुद्दे घेऊन भाजपा रिंगणात आहे. तर बेरोजगारी, जातीनिहाय जनगणना, आदिवासी आणि ओबीसी असे मुद्दे घेऊन काँग्रेस मैदानात आहे.